सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी कांदिवली पूर्वेतील सावली बारला भेट दिली. या भेटीनंतर त्या थेट समतानगर पोलीस ठाण्यात पोहोचल्या, जिथे त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन संबंधित बारविषयी सविस्तर चर्चा केली. चौकशी दरम्यान अंजली दमानिया यांनी पोलिसांकडून माहिती घेतली असता त्यांच्या निदर्शनास आले की संबंधित प्रकरणात एफ आय आर दाखल असूनही अद्याप कोणतीही ठोस चौकशी करण्यात आली नाही. पोलिसांकडे स्पष्ट माहिती नसल्याचेही त्यांनी नमूद केले.
आत्ता मी समतानगर पोलीस स्टेशनला येऊन मला ज्या काही डॉक्युमेंट्स हवे होते त्याची आता चौकशी केली, तर मला आत्ताच्या घटकेला एफ आय आरची कॉपी जे एक पब्लिक डॉक्युमेंट आहे ते देण्यात आलं आहे. आणि त्याच्यात मला खरंच आत्ता खरं धक्का बसला आहे की इकडच्या सिनियर पी आयना त्या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नव्हती. ते पहिल्यांदा हे डॉक्युमेंट वाचतायत असं मला जाणवलं. त्यांना याच्यात मी प्रश्न जे विचारले त्याची उत्तरं त्यांच्याकडे नव्हती. मी पहिला साधा प्रश्न विचारला की त्याच्यात आरोपी किती होते हे त्यांना माहीत नव्हतं. मी त्यांना सांगितलं की बत्तीस आरोपी होते, तर तेव्हा ते एफ आय आरची कॉपी बघताय, ते म्हणे नाही नाही बत्तीस नव्हते. मग त्यांनी डॉक्युमेंट बघितल्यानंतर त्यांना कळलं की बत्तीस आरोपी होते. ती जी चौकशी आहे आत्ताच्या घटकेला कुठेही चाललेली नाही, कुठलीही चौकशी त्याच्यावर चालू नाही आहे. आत्ताच्या घटकेला पोलिसांनी मला वाटतं एफ आय आर करायचा म्हणून केला, कारण कसं असतं हे राजकारणात असेच सगळे धंदे असतात. चौकशा होत आहेत असं सांगितलं जातं, मुळात चौकशा होताना खरं काहीच ग्राउंडवर होताना आपल्याला दिसत नाही. मी त्यांना विचारलं की त्या बारचे मालक जे कदम म्हणत होते की आम्ही दुसऱ्यांना चालवायला देऊन टाकलेलं होतं, ते कोण होते याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. अग्रीमेंटची कॉपी घेतली आहे का, ती त्यांनी दिलेली नाही आहे. दाखवा म्हणून सांगितलं, ती पण नाही आहे. आत्ताच्या घटकेला परवान्याच्या कॉपी हे सी पी ऑफिसमध्ये तिथे प काही रूम नंबर दहा का काहीतरी आहे तिथे त्या कॉपीज आहेत असं सांगण्यात आलं. म्हणजे आत्ताच्या घटकेला हा फक्त एक राजकारणाचा एक भाग ती करायची म्हणून एफ आय आर केलेली आहे, त्याच्यावर पुढे काही झालं नाही. त्याच्यात सात जणांना अटक झाली होती. ज्या दिवशी अटक झाली त्याच्या त्या दिवशी त्यांना बेल मिळाली असं यांनी मला सांगितलंय. बाकीच्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या, ते ठीक आहे, आपण समजू शकतो की कायद्याचा एक भाग आहे, पण आत्ताच्या घटकेला चौकशी होताना मला आत्ता यांच्या बोलण्यावरनं तरी बिलकुल जाणवलेलं नाहीये. त्यामुळे राजकारणच केलं जातं. तुम्ही यांच्यावर आरोप करायचे, त्यांनी तुमच्यावर आरोप करायचे, तुमची चूप आमची चूप, हा जो सगळा गोंधळ चाललाय ना, मला त्याच्या विरुद्ध म्हणूनच मी इथे तडमडत हे सगळे पेपर घ्यायला का आले, <coughs> कारण योगेश कदम नावाचा जो व्यक्ती आहे, जो गृहराज्यमंत्री आहे, तो जर डान्स बार त्याच्या आईच्या नावाने परवाना असेल तर मला ते मान्य नाही.
देशात कारवाई जी आहे ती प्रत्येक माणसावर झाली पाहिजे, सामान्य माणसावर जी होते ती मंत्र्यावर देखील झाली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला लढा तयार करायचा आहे. मी हे सगळे डॉक्युमेंट्स अगदी इत्थंभूत त्याची माहिती घेऊन लीगली त्यांच्या विरुद्ध फाईट करणार आहे. <coughs> आणि मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. ताबडतोब त्यांना त्या पदावरनं राजीनामा द्यायला त्यांनी सांगितलं पाहिजे आणि तो दिला नाही तर लीगल बॅटल लढायला मी समर्थ आहे आणि ती मी लढणार. परंतु मला तर नेहमीच वाटतं की हे सगळे विषय अधिवेशनाच्या आधीच येतात आणि तो एक विषय म्हणून विरोधी पक्ष मांडतं आणि तो विषय संपला की तुमची चूप आमची चूप हा जो प्रकार चालला ना, हे थांबायला हवं. तर आत्ताच्या घटकेला हा गुन्हा जो आहे तो क्राईम ब्रांच आणि यांचा टीम मिळून केला गेला. खरं तर तो सावली बार पोलीस स्टेशनच्या अगदी हद्दीत आहे, त्याच्यावर आधी सुद्धा कंप्लेंट्स होत्या असं आधीचे ज्युनियर पी आय म्हणाले. मग जर कंप्लेंट्स होत्या तर त्याच्यावर कारवाई का झाली नाही, त्याच्यावर दिरंगाई का केली गेली, का हे जे सगळे जे पॉलिटिशियन्स असतात, हे राजकारणी असतात, त्यांचे जे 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 बार्स असतात त्याच्यावर कारवाई होत नाही. आत्ताच्या घटकेला इतरही ते दोन असेच बार्स चालतात त्याची देखील माहिती मी घेतली आहे. <coughs> तिथे सुद्धा रेड करायला मी क्राईम डिपार्टमेंटला विनंती करणार आहे, त्यांना लेखी कंप्लेंट देणार आहे की रँडम चेक्स या सगळ्या गोष्टींवर झाले पाहिजेत. पण परत मुद्दा तोच आहे की मला गृहराज्यमंत्री जर त्यांचा डान्स बार त्यांच्या आईच्या नावाने चालवत असतील तर त्यांचा राजीनामा हा झालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी कार कायदेशीर कारवाई मी करणार.
हिंदीमध्ये
मुख्यमंत्र्यांना मी तातडीने निवेदन देणार आहे आणि याच्या सगळ्या गोष्टी की तीस मे ला ती रेड झाली होती, आत्ता आपण आज तारीख तेवीस जुलै, अजूनपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई केली गेलेली नाही. यांच्याकडे डॉक्युमेंट्स विचारले की त्या मालकाचे अग्रीमेंट जर असेल कदमांचं आणि त्या मालकाचं, तर मालकाचं नाव विचारलं त्यांना माहिती नाही कोण मालक आहे, कोणी म्हणतं शेट्टी आहे, कोणी म्हणतं मिश्रा आहे. त्यांना विचारलं ते एफ आय आर चालतायत, म्हणजे कोण मालक आहे हे माहीत नाही, त्यांचं डॉक्युमेंट जप्त केले का हे माहीत नाही. इतकी मस्त चौकशी चालली आहे की तब्बल दोन महिने उलटून गेलेत, तीस मे ते तेवीस जुलै अजूनपर्यंत चौकशी कुठेही काहीही झालेली मला दिसत नाहीये. आता जे आयो होते ते जागेवर नव्हते, पण सिनियर पी आयना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असायला हव्या होत्या, त्या आत्ता त्यांना माहिती नाही आहेत. माझ्यासमोर ते एफ आय आर वाचत होते, याच्यावरनंच काय ते सगळ्यांनी समजून जावं.
त्यांच्यावर
त्याच्यावर स्ट्रॉंग मी लेटर आजच्या आज पहिलं लेटर मी मुख्यमंत्र्यांना पाठवणार, दुसरं ए सी एस होमना पाठवणार या आणि चीफ सेक्रेटरी महाराष्ट्राला हे मी ताबडतोब आजच्या आज लिहून टाकणार.
काही पोलिसांकडून काय माहिती, ऑर्केस्ट्रा बार होता की डान्स बार होता, काय माहिती मिळाली?
सूरज चव्हाण वॉन्टेड होता, काल रात्री पोलीस ठाण्यात हजर झाला आणि आज त्यांच्या जामीनची प्रक्रिया सुरू आहे.
मला एक कळत नाही की अजित पवारांना त्यांची सगळी माणसं अशी वॉन्टेड का असतात? तर आत्ताच्या घटकेला सूरज चव्हाण स्वतः तिथे हजर झाला आणि कधी हजर झाला त्याच्यावरची बेलची कारवाई सुद्धा कंप्लीट झाल्यानंतर तो पोलीस स्टेशनला हजर होतो. लाज वाटते मला की आपल्या उपमुख्यमंत्री पदाचे जे आपले अजित पवार आहेत त्यांचा माणूस त्याच्यावर सुद्धा तो सुद्धा फरार होतो आणि उपमुख्यमंत्री बघत असतात. गंमत चालली आहे महाराष्ट्रात आणि कायद्याची आणि सुव्यवस्थेची तर अगदी धिंडवडे उडवून ठेवलेले.
यावरूनच एक प्रश्न, बीडचं जे महादेव मुंडे प्रकरण होतं त्याच्या बाबतीत शवविच्छेदन अहवाल आला आणि धक्कादायक अशी माहिती आहे.
मला इनफॅक्ट तो जो अहवाल मी आज सकाळी जेव्हा वाचला अतिशय धक्का बसला, कारण ज्या माणसाने ज्या माणसांनी महादेव मुंडे यांचा त्यांच्यावर जो आघात केले होते, एकानंतर एक जे केले होते, त्यांच्या बरोबर त्यांना पूर्ण सायंटिफिक माहिती होती, कारण त्यांनी कॅरोटिड्स वर हल्ला केला होता. एक नाही चार वेळा त्यांनी तोंडाच्या आणि कानाच्या मध्ये असे चार वार केले. त्यांनी श्वासनलिका जी होती त्याला इजा केली होती, हातावर, बोटावर, गुडघ्यावर जे त्यांच्यावर मार होते ते मला बघून म्हणजे ही किती विकृत माणसं आहेत आणि कुठेतरी मला असं वाटतंय ते थांबवायला हवं. म्हणूनच महाराष्ट्रात वाचवा महाराष्ट्राला हे आंदोलन आम्ही सुरू करतोय. सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांना आता पोस्टकार्ड पाठवायचंय की काय वाटेल ते झालं तरी आता आम्हाला असे गुंड राजकारणी नकोत, मारामाऱ्या करणारे राजकारणी नकोत.
हे आंदोलन तुम्ही कोणाच्या विरोधात चालवताय? पत्राचा मजकूर काय असणार आहे आणि सर्वसामान्यांना तुम्ही कशा पद्धतीने आवाहन करताय?
मी जे दोन पत्र ट्विट केलेली आहेत ती प्लीज आपण बघा आणि ती लोकांपर्यंत पोचवा. मी शेतकऱ्यांना आवाहन केलंय की त्यांनी एक पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवायचंय की मा जनता लोकशाहीत मालक आहे, जनता ठरवणार कुठला लोकप्रतिनिधी मंत्री बनणार. आम्हाला माणिकराव ठाक कोकाटे मान्य नाही, त्यांना पदाचा राजीनामा द्यायला भाग पाडा, कारण त्यांनी एकदा नाही अनेक वेळा या गोष्टी केलेल्या आहेत.
तरुण भारत या न्यूजपेपरमध्ये सगळ्या मंत्र्याचे कान टोचलेलं पाहायला मिळतं, त्यावर काय सांगाल?
नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या सामान्य जनतेने एक पोस्टकार्ड मुख्यमंत्र्यांना पाठवावं आणि त्या पोस्टकार्डमध्ये फक्त एवढाच मजकूर लिहावा की याच्यापुढे ही गुंड राजकारण आम्हाला बंद करायचं आहे, तर चांगली सुशिक्षित एक विजन देशाला असलेली माणसं तुम्ही यापुढे राजकारणात आणा.